हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. तुम्ही जे माझं छानसं झाड पाहत आहेत ना, ते झाड माझं गेलेलं आहे, म्हणजे जळालं आहे, कारण नाही का पाणी न टाकल्यामुळे. कारण गावी गेलो होतो 10 दिवस सुट्टीसाठी आणि गेलं फायनली माझं ते झाड. आणि श्रीने पण त्याचा पाला वगैरे ठेवलाच नव्हता. तर चला आता सकाळ सकाळचं स्वयंपाक वगैरे करून घेऊयात आणि खूप सारं काम आहे आज. सई शिजूला पण सुट्टी आहे. तर सकाळी मस्त पोहे बनवले मी. यांना गावी जायचं होतं पुन्हा एकदा पुण्याला, तर त्यासाठी पोहे बनवून त्यांना जायचं होतं, तर लवकर दिले. आणि बाकीचं आता दिवसभर आम्हीच आहोत तिघंजणं गोंधळ घालायला. तर चला आता काय काय होतंय दिवसभर पाहूयात. तर शेजूचे पण ड्रामे काही चालूच असतात घरामध्ये. तर हा व्हिडिओ पहा.
हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज काही नाही, आज सई शेजूला स्कूलला सुट्टी आहे, कारण काल पिकनिकवरून आल्या होत्या, त्याच्यासाठी आता तुम्हाला दाखवते. तर स्कूलमधून आल्यानंतर त्यांचं चाललं होतं, मम्मा आम्हाला नाही का पिझ्झा बनव, आणि मी सगळं साहित्य वगैरे पण आणलेलं आहे. तर आता बनवायचा आहे आपल्याला पिझ्झा. तर मी हा पिझ्झाचा बेस आणलेला आहे, तर मी विकत घेतलेला आहे, आत्ताच खोललेला आहे. तर पाहू शकता इथे याच्यामध्ये 35चा आहे, दोन आहे त्याच्यामध्ये, दोन एकदम इझिली बनवू शकता त्याच्यात छान. आणि ह्या हे सॉस, 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आणलेले आहेत. आणि हे सॉस बर्गरसाठी पण आपण यूज करू शकतो. आणि इथे चीज, अमूलचं चीज घेतलेलं आहे आणि कांदा टोमॅटो हे कट केले. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट आणि मीठ टाकून मिक्स करून घेऊया. तर इथं मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे बारीक. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि लाल तिखट हे तुम्ही टाका किंवा नका टाकू, सॉस जर तिखट असेल तर नका टाकू. आणि आता हे मी हाताने मिक्स करून घेतलेले आहे. आणि इथं गॅसवरती मी आपला नॉर्मल घरगुती जो तवा आहे त्याच्यावरतीच बनवणार आहे. तर आता आपल्याला त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप मी भरपूर लावलंय. आणि त्याच्यानंतर आपण जो रेडीमेड बेस आणलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अशा पद्धतीने ठेवून झालेला आहे. त्यावरती आता सगळे सॉस, मी हे सर्व सॉस टाकून घेतलेले आहेत. आता आपण ते मस्त पूर्ण लावून घेऊयात व्यवस्थित, एकदम एकदम कडेला व्यवस्थित लावून घ्यायचे. आणि घरगुती बनवलेला बाहेर खाण्यापेक्षा घरचे तर खूप छान लागतात. तर आता मी सॉस लावून घेतलेला आहे एकदम व्यवस्थित. 2-3 प्रकारचे आहेत आणि ह्याच्यात तिखट पण आहे, तर तुम्ही. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची तर टाकून घ्यायची.
हे बघा आमचं हे कार्टून. नाही काही असू दे, पण मम्मी पाहिजे याला. आणि मी आता हे झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावर टाकायचं आहे चीज टाकायचं आहे. मेन आपलं आहे चीज. आता आता मी एवढं सगळं लागणार नाही आपल्याला, तर मी यातलं कट करून घेणार आहे जेवढं मला लागणार आहे तेवढं. हा जो आहे कवर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण इथं बनवलेलं हां कट चीज टाकून आपलं झालेलं आहे. आणि आता त्याच्यावरती आपल्याला फक्त आणि फक्त 5 मिनटं वेट करायचं आहे. Tick tick 1, tick tick 2, tick tick 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थांबा जराशी 10 मिनटं होऊ दे त्याला आरामशी. खुश मॅडम? हां, आणि तुझं झालं का?
ये डाला?
सेजूला सांगू नको, सेजूसाठी सरप्राईज आहे.
ये डाला आपने?
वो सब कुछ डाला है.
ये बहुत अच्छा लगता है.
हा हे पण टाकलं,
पिज्जा सॉस, पिज्जा ये भी दोनों सेम ही तो है रे मम्मा.
हे पण टाकलं. नाही बाळा, अलग अलग आहेत ते.
सेम है.
No Babu,
Pizza and pasta sauce, pizza and pasta sauce बड़ा
नहीं, पर अंदर से टेस्ट अलग अलग है दोनों की.
खा के देखो क्या भी
तो रोटी के साथ भी खा सकते हो आप, ऐसे नहीं कि चीज के लिए.
पिज्जा के लिए.
पिझ्झा रेडी होत आहे तोपर्यंत आपण ह्या पिझ्झाला पण मस्त सजवून घेऊया. चला मग, आमचं बाळ बघायचं का तुम्हाला, आमचं बाळ कसं करतंय? हे बघा, मम्मीची पॅन्ट पकडून पकडून काम चाललंय. असं असतं लहान बाळ असल्यावर. आणि काहींना वाटतं काय काम करते, काहीच काम नसतंय तिला, तर घरी मस्त छान छान खायला करती आणि खात असती. तसं नाही, सगळंच करावं लागतं, काम पण करावं लागतं आणि त्याचबरोबर लहान मुलांना पण सांभाळावं लागतं आणि चांगलं खायला पण लागतं. ठीक आहे, चला चीज टाकूयात. टकाटक रेडी झालेला आहे. आता आपण दुसरा ठेवूया. ओके, चल कट करूयात हा वाला. हे बघ, मम्मा इकडं आली की लगेच इकडं आला.
नहीं, मुझे नहीं आता.
जो चीज आती नहीं वो करनी नहीं.
सेजू का नहीं पता.
सेजू चलो बैठो, कट होगा अब.
उसको
ये हो गया, चलो.
यम्मी.
इसको भी कोई खिलाओ रे.
हाँ.
यम्मी. तर पहिला पिझ्झा कट केला आणि सई सेजूसाठी दिला आणि श्री पण खात होता, कारण तिखट काय जास्त नव्हता. आणि हा बेसचा मी म्हणजे जास्त काय बनवला नाही, खूप दिवसापूर्वी बनवलेला मी. आणि शक्यतो घरीच आपली चपाती वगैरे बनवते. तर इथं पहा मस्त दुसरा पण आता रेडी झालेला आहे, एकदम छान आणि टेस्टी. हे जे सॉस आहेत ना ते मी जास्त आणत नाही, मी घरीचे नॉर्मल टोमॅटो सॉस आहे ना त्याचंच बनवते. पण आज म्हटलं चला बनवावं बाहेरचे, कारण मला बर्गर वगैरे बनवायचं आहे. तर शक्यतो आज बर्गरच बनवायचं होतं, पण बर्गरचे जे पाव आहेत ते भेटले नाहीत, म्हणून पिझ्झा जे भेटला तेच मी घेऊन आले. आणि हा आता दुसरा पण कट केलेला आहे आणि खूप छान मस्त टेस्टी झाला. पहिला पण मी खाल्ला होता आणि आता दुसरा पण झालेला आहे रेडी सई शेजूला.
स्टॉप करू.
आणि सई शेजूचे आज बाल कापायचे आहेत, खूप केस वाढलेले आहेत. तर सईचे उगाच थोडे स्ट्रेट करायचे होते आणि सेजूचे पण भरपूर कापायचे होते, पण सेजू खूप रडत होती की नको म्हणून नको म्हणून, तरी पण मी जबरदस्ती आणलेलं आहे तिला. आणि दोघींचे पण मी आता केस वगैरे कट करणार आहे. तर इथं सईचे तर साधे सिंपलसे आपले सरळ कट केले, कारण स्कूलमध्ये वेण्या वगैरे घालावं लागतात ना त्याच्यामुळे. आणि खूप जास्त वाढले ना तर गुंता पण होतो आणि एकदा थोडीशी वाढ पण थोडी खुंटते, त्याच्यामुळे मी थोडंसं, तिचे केस खूप छान आहेत सईचे, माझे सेम माझ्यासारखे केस आहेत, तर वाढ खूप आहे तिच्या केसांना. तर आणि खूप छान दाट पण केस आहेत तिचे. तर सईचे तर झालेत कट करून, ते शेजूला ते सेजू स्वतःच तिचे व्हिडिओ काढत होती आणि तिला म्हटलं तुझे पण करायचे, ती रडतच होती, नकोच म्हणायची माझे मला नाहीत कापायचे केस वगैरे. पण तिचे एकदा मी कट केले तरी पण नाही का ते खूप मोठेच होते केस. त्याच्यानंतर आणखी एकदा मी पुन्हा तिचे एकदा केस कापले, असे म्हणून आता खूप छोटे कानापर्यंतच केस केलेले आहेत तिचे. खरं तर लहान मुलींचे जास्त केस वाढवलेच नाही पाहिजे, कारण काय होतं ना, जितके आपण लवकर केस वाढतो तितके आपले मोठं होत असेल त्यावेळेस पातळ केस होतात, त्याच्यामुळे नाही का सातवी आठवीच्या नंतर वाढले तर चालतील, पण त्याच्या आतमध्ये नाहीच वाढवले पाहिजे. माझे स्वतःचा अनुभव आहे त्याच्यामुळे मी सांगते, कारण माझं दहावीपर्यंत आत्ता जे सईचे केस आहेत तेवढेच माझे दहावीपर्यंत छोटे छोटे वेण्या वगैरे यायच्या आणि छोटेच केस होते माझे पण. तर ते दहावीनंतर मी केस वाढवली, म्हणजे मनानेच असं वाढल्यानंतर मी चांगले वाढलेले आहेत. आत्ता माझे केस कमरेच्या खालीपर्यंत आहेत, पाहतच असाल तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि पहिले तर त्याच्यापेक्षाही होते, पण मी आता कट केल्यामुळे थोडे बारीक झाले. आता त्याच्या आधी खूप जास्त मोठे गुडघ्यापर्यंत केस होते माझे. आणि संध्याकाळी बघा ही मस्ती. बघ एवढं वेळ करते घरात, किती वेळ झाला तर.
त्याला पाणी आण.
सई, ते पातेल्यातलं पाणी आण बाळा. <laughs> श्री, पप्पाला नमस्ते कर.
नमस्ते.
नमस्ते बोलो.
बघा किती छान नमस्ते करते माझं बाळ. नमस्ते कर श्री, पप्पाला नमस्ते कर.
नमस्ते नमस्ते श्री, नमस्ते.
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 थांबा, करतो तो करतो, थांबा. पप्पाला नमस्ते कर.
नमस्ते बोल, नमस्ते बोल, नमस्ते. असं बोल, नमस्ते.
नमस्ते.
सेजू, तू पण कर बाळा नमस्ते, ते कर तू लगेच.
नमस्ते. नमस्ते. काय असे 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 नाही, असे. नमस्ते नमस्ते. अभी कितना हंस रहा है पहले. चला नहीं जाएगा कभी. पता ही पहले.
काय मस्ती चालली एवढी? सेजू, सेजू, सेजू.
नहीं, अब रुको, साइड अब गोल गोल घुमाना है. Side side.
नको ना ग सई, काय लहान आहे. अरे बाळा, ते खूप लहान आहे बाबू.
नहीं है.
बस दे सोडून, सोडून देत त्याला.
नहीं.
सई सोड, सई नको ग बाळा, नको सई. सई सोडून नको, पडल ते. हे काय सेजू, त्याला तशी चक्कर येऊन. सई, काय अग एवढी मस्ती आली त्याला, बघितले का? काय पुरीन बरं धिगाणा घालतोय.
नमस्ते. नमस्ते.
लय छान मस्ती करतोय. थांब थोड्या वेळाने, त्याचा मूड नाही आता सध्याला.
चला नहीं जा रहा.
सेजू नको घुमू बाळा. सेजू, त्याच्या डोक्याला लागत असत.
सेजल, पडशील बाळा.
नहीं गिरता अभी हम.
सेजल, सेजल नको.
बस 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 अभी.
जरा जरा.
हई ते सेजू पकड त्याला, तो पडल, पकड पकड.
बस अभी बस अभी. उठ.
तिकडं.
गुड मॉर्निंग, उठ जाओ आराम से, गिरना नहीं, गिरना नहीं.
बाहेर जा थोडं. चला.
Guys, welcome to my new recipe vlog. अब तक तो आपने देखा होगा मम्मी ही रेसिपी बनाती है, पर आज मैं चीज़ की हेल्प से एक रेसिपी बनाने वाली हूँ। उसके लिए हमें सिर्फ 4 इंग्रेडिएंट्स चाहिए, वो मैंने निकाल के रखे हैं। सबसे पहले आता है जीरा, उसके बाद होता है एक ही मसाला होता है बहुत जैसे खट्टा टाइप होता है, और ये होता है हमारा काला नमक जो हम हर फ्रूट्स में डाल के खाते हैं, और मेन चीज़ चीज़ स्लाइसेस।
करेंगे इन सब चीज़ का। और मैं तवे भी रख चुका है, तो है घर पे, इसलिए मैं तो आज मैं कर रही हूँ। पर एक मिनट, मैं बुला के लाती हूँ उसको, ठीक है? इसका तो मुझे आता नहीं है, तो फर्स्ट उसको बुलाते हैं।